नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवणकामामध्ये हातखंडा असणाऱ्या अलमास जमादार यांचा जीवन प्रवास उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम, आज तुम्ही स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आलात, त्यासाठी तुमचं सहर्ष स्वागत. आता तुम्ही शिवणकाम करता, शिवणकाम करत असताना तुम्ही क्लासेस सुद्धा घेता, तर लहानपणापासून आतापर्यंतचा प्रवास तुमचा कसा होता, काय सांगाल?
म्हणजे मी खेडेगावातली मुलगी आहे. आमचं गाव खूपच खेडे, म्हणजे तिथं साधा किराणा दुकान पण नाही आहे, एवढे म्हणजे खेडेगाव आहे आमचं.
हम्म.
मग माझं दहावीपर्यंत शिक्षण म्हणजे आमच्या गावापासून पाच ते सहा किलोमीटर चालत जाऊन आम्ही शाळा वगैरे दहावी झाली.
हम्म.
दहावीत एक विषय गेल्यानंतर म्हणजे घरीच होते. मग क्लासेस, शिवण क्लास म्हणजे आहे ते सहा किलोमीटर त्या तिथंच मग जाऊन मी क्लास वगैरे शिकले.
हम्म.
त्यावेळी जाताना पण ज्यावेळी फॉर्म फी माझी भरायची परिस्थिती नव्हती त्यावेळी आमच्या वडिलांची.
हम्म.
म्हणजे वडील आमची शेती वगैरे करतात, ऊसतोडी करतात, ऊस म्हणजे शे जनावर असायचे ना, ऊसतोडी वगैरे करायचे पप्पा चार महिने वडील. आणि मग क्लास मी म्हणजे हे जॉईन केलं, म्हणजे क्लासला जायचं ठरवलं, म्हणजे पण सगळे म्हटले क्लास तर शिक. त्यावेळी फॉर्म फी तिथे पन्नास रुपये होती, तर माझ्याकडं आमच्या मम्मीकडे तेवढे सुद्धा पैसे नव्हते त्यावेळी की पन्नास रुपये आज भरायला.
हम्म.
म्हणजे अशा ह्याच्यातून म्हणजे बरेच जण मम्मीनं असं मागितलं वगैरे. मग एक जण असं आमच्यातलेच होते, मग दिले त्यांनी पन्नास रुपये भरले. तिथून पुढे शंभर रुपये फी होती, खरं ती सुद्धा म्हणजे आमची भरायची एवढी हे नव्हती. खरं मी ते सहा किलोमीटर रोज चालत जाऊन चालत येऊन क्लास शिकले.
हम्म.
खरं मला त्या क्लासबद्दल एवढी माझी आवड निर्माण झाली. आणि माझं काम कसं म्हणजे स्लो होतं, म्हणजे माझ्यावर आम्ही आठ नऊ मुली शिकायला जात होतो, तेवढ्या लांब चालत जायचं चालत यायचं.
हम्म.
खरं मी सगळ्यांच्या लेट म्हणजे सगळी गडबड करायची, मी शिवणार आहे अगोदर, मी मशीनवरती बसणार आहे असं करायचं. खरं माझं नाही, तुम्ही झाला ना तुम्ही बसा, मी सगळ्यात लास्टला बसते. मला भले दहा मिनिटं बसायला मशीनवर मिळू दे, खरं मला शिवण म्हणजे इतकी आवड त्याच्याबद्दल झाली की नंतर त्या सगळ्या मुलींचे लग्नाचे ब्लाऊज मी शिवले.
हम्म.
त्यांनी खूप गडबड केली शिकायच्या वेळी, खरं एकही परफेक्ट झाली नाही. आणि त्यांच्या सगळ्यांचे लग्नाचे ब्लाऊज नंतर मी शिवले.
हम्म.
म्हणजे मला इतकं आवड झाली. मग मी घरी मशीन पण नव्हतं प्रॅक्टिसला, मग मशीन मी भाड्यानं आणली, पन्नास रुपये महिन्याला भाडे त्यावेळी देऊन मशीन म्हणजे भाड्यानं आणली, शिवायला लागले चांगलं. म्हणजे आजूबाजूला आमचे दोन तीन खेडेगावातले असे म्हणजे हे यायला लागले, म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवायला माझ्याकडं. तर ज्यावेळी मी चांगले म्हणजे परफेक्ट झाले, माझ्याकडे ब्लाऊज शिवायला यायला लागल्यानंतर का नाही त्यांनी माझी मशीन मागितली, मशीन मागितली त्यांनी. मग आता काय करायचं, मी तर चांगलं शिवायला लागली, मला तर गिरायक यायला लागले आणि म्हणजे हे नाही म्हणायला लागले, मशीन मागितली आहे. मग आमच्या मम्मीनं त्यावेळी मला दोन हजार असं हप्त्याने पैसे काढून मला मशीन घेतली, हप्त्यावरती मशीन घेतली आणि तीनशे साडेतीनशे रुपये काहीतरी हप्ता होता, असं हप्त्यावर मशीन घेतली.
हं.
त्या मशीनीबद्दल मला इतकं हे झालं आणि त्या मशीन मी अजून अशी आहे की मी ती मशीन अजून मी त्याच मशीनवर शिवते. म्हणजे विशेष म्हणजे माझं नंतर म्हणजे त्याच्या मी क्ला ब्लाऊज शिवायला लागले, परत माझं लग्न ठरलं, मी जवळजवळ निम- लग्नाचा माझा निम्मा खर्च होईल मी त्या अ, शिलाईमधून केलं. नंतर मी क्लासेस तिथे पण चालू केले. त्यावेळी इतकं काय हे नव्हतं, दीडशे दोनशे रुपये तीनशे रुपये फी होती, दोनशे रुपये.
हं.
तरी पण मी क्लास वगैरे चालू केला. नंतर माझं लग्न झालं. मग लग्नानंतर पण मला इथं भादोलीमध्ये दिलं नाही.
हं.
आमचं गाव तिकडे पेठनाका इस्लामपूरकडे, तिथून छोटे गाव आहे कासमवाडी म्हणून, नायकलवाडी कासमवाडी, असं छोटे छोटे वाड्या आहेत त्या.
हं.
आणि नंतर मी हे केलं म्हणजे अं, इथं लग्न वगैरे झालं. लग्नानंतर कसं इथं पाच दिवस राहतात आणि न- तिकडे जातात. मग तिथून आमचं कसं चौथ्या शुक्रवार इकडे येतात नाही.
हं. हं.
मी यायच- येताना माझे पप्पा म्हटले, तुझी मशीन आहे, तुला त्या मशीनवर आहे आणि तू मशीन ती घेऊन जा. मी पण म्हटले मी माझी मशीन घेऊन जाणार. मी लगेच ती मशीन, इथे सासरे म्हटले कशाला मशीन वगैरे आणली असं तसं.
हं.
नाही म्हटलं, मला त्या मशीनबद्दल म्हणजे इतकं हे आहे त्या मशीन, कारण की माझं सगळंच त्याच्यावरच हे झालं नाही सगळं.
हं.
तर मी तेव्हापासून म्हणजे घरातलं सगळं जॉईंट फॅमिली होती, जाऊबाई आमच्या डीएडला जात होत्या, म्हणजे घरी एकत्र कुटुंब. खरं मी तेवढं सगळं आवरून खरं मी मशीनवर बसायचीच, शिलाई काम ही करायचीच. मला रात्री एक दीड वाजून दे, दोन वाजून दे, मी बाहेरचे ब्लाऊज घ्यायचे. नंतर मला एक मुलगी झाली, राहिलं मला. राहिल्यानंतर पण सगळे म्हटले मशीनवर बसायचं नसते. खरं मी असं कधी काय म्हणजे हे केलं नाही. मी नऊ महिने म्हणजे इथं मी नऊ महिन्यापर्यंत होते, खरं मी मशीनवर बसत होते.
हं.
मशीनवर पूर्ण असं म्हणजे डिलिव्हरी जाईपर्यंत म्हणजे पाहिजे मी मशीनवर बसत होते. नंतर मला डिलिव्हरी झाली, डिलिव्हरीतनं लगेच मी चार महिन्याने आले. आल्यानंतर पण मी म्हणजे मशीनवर बसायला.
हं.
मग त्यावेळी आमच्या सासूबाईंनी सासूबाईंनी मला मोटर घेऊन दिली. म्हणजे लहान बाळ आहे असं तसं कंबरेचा त्रास होईल. आणि ती तेव्हापासून माझी तीच मोटर आहे अजून दोन हजार दहा पासून तीच मोटर आहे माझी, तीच मशीन.
हं. आतापर्यंत.
त्याच्यानंतर मी आता चार मशीन नंतर घेतल्या क्लासेससाठी इथं आल्यानंतर.
हं.
खरं मला तीच मशीन आहे आणि तीच मोटर आहे. मी त्या मशीनीवर माझ्या कुणालाही बसवून देत नाही. म्हणजे मला त्या मशीनवर इतकं. नंतर माझ्याकडे शिकणाऱ्या बऱ्याच महिलांनी की नाही असं ह्याच्या फुल सेटेलच्या ते गार्मेंटच्या मशीनी मोठ्या सगळ्या घेतल्या.
हं. हं.
खरं मी नाही, मी त्याच मशीनीवर शिवते.
हं.
मला म्हणजे घरातले काम काय झालं तर मला ती मशीन बंद पडली किंवा काय झालं तर मला खूप म्हणजे असं मनापासून हे होतं की म्हणजे इतकं मला त्या मशीनीबद्दल हे म्हणजे मी त्या सक्षम झाली त्यात इतकं शिवून म्हणजे की मी स्वतःच्या ह्याच्यावर आता मी काय खरेदी करायचं असेल मी स्वतः आता करू शकतोय.
कसं तरी. हं. हं.
म्हणजे इतकं घरातले पण अडचणी येतातच की असं बरेच म्हणजे मी त्याच्यावर हे केलं. असं खूप म्हणजे असं हे झालं त्यावेळी. म्हणजे नंतर आम्ही नंतर मी सेपरेट राहिले.
हं. हं.
नंतर सेपरेट राहिल्यानंतर आता काय करायचं, मिस्टरांना पगार कमी, म्हणजे असं आहेच की काहीतरी. मग म्हणलं मी मी ठरवलं की आपण क्लास चालू करूया.
हं.
तर त्यावेळी पण मला खूप अडचणी आल्या, म्हणजे खूप म्हणजे बर खूपच अडचणी आल्या की आमच्या घरच्यांनी मला मशिनी पण दिल्या नाहीत.
हं.
ज्या पाहुणे आजूबाजूला आहेत ते सगळ्यांच्या म्हणजे मशीन वगैरे होती, सगळे म्हटले घेऊन जावा. त्यांच्या बरेच ते म्हटले मशीन नाही, आमची मशीन द्यायची नाही असं तसं. आता काय करायचं, मी तर क्लास चालू करायचं ठरवलंय, खरं तर मला मशीन नाहीये. तर माझी मावशी मावशी होती म्हणजे ज्यांनी मला हे स्थळ काढलं ते ते गावात राहतो.
हं.
मी खरं लग्न झाल्यापासून मी त्यांच्या कधी घरी गेले नाही की म्हणजे मावशी आहे म्हणून जाऊन मला कधी पाठवलं पण मी गेले पण नाही.
हं, हं.
पण ज्यावेळी मी क्लाससाठी मला माहित होती त्यांच्या घरी मशीन आहे, तर मग मी त्यांच्याकडं गेले मशीन म्हणजे मावशी म्हटलं मी असं, मग मावशी पण गेल्याबरोबर रडायला लागली म्हणजे गळ्यात पडून की बाळ माझं इतक्या दिवस इथं देऊन पण माझ्या घरी कधी आलं नाही.
हं.
मग मावशीला मी म्हटलं की मावशी मी क्लास घ्यायचं ठरवलंय आणि तुमच्या घरी मशीन आहे आणि मला ती मशीन हवी आहे, मी क्लास चालू करायचं करायचं ठरवलंय. तर मावशी म्हणले ठीक आहे, मी काकांना विचारते आणि तुला सांगते. मग ते आमचे काका कसे पंचायत समितीचे अध्यक्ष सभा सदस्य होते, मग त्यांनी कसं राजकारणी माणूस म्हणजे त्यांना व्यवस्थित ते काय म्हटले, बघ आम्ही तू वेगळी राहिलीस आणि आता आम्ही तुला सपोर्ट करून हे काही योग्य वाटत नाही, म्हणजे मी तुझ्या सासऱ्यांना विचारतो आणि नंतर मी तुला सांगते की म्हणजे मशीन देऊ का वगैरे.
हं. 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 हं.
तुझे सासरे जर बोलले मशीन द्या तर मी तुला देतो म्हटले, तर नाही म्हटले तर ठीक आहे म्हटले. मग मी म्हटले विचारा. मग त्यांनी आमच्या सासऱ्यांना वगैरे बोलून विचारलं, तुमच्या सुनबाई आलत्या घरी मशीन मागत होत्या तर काय करताय करून दे. ते म्हटले बघूया विचार करतो मग आमचे सासरे म्हटले. मग ते म्हटले ठीक आहे, तुम्ही चार चार दिवसांनी सांगा, आठ दिवसांनी सांगा किंवा पंधरा दिवसांनी सांगा, तुम्ही विचार करून सांगा, जर तुम्ही द्या म्हटला तरच मी मशीन देतो, नाहीतर मी काय नाही देत.
हं.
तर आमच्या सासऱ्यांनी एक आठवड्याने जाऊन सांगितलं की द्या मशीन. मग मी ती मशीन आणली, एकच मशीन मी क्लासेस चालू केले. म्हणजे यांच्या आत्तीनं वगैरे मशीन मला दिली नाही त्यावेळी.
हं.
आमचे मिस्टर अगोदर त्यांची मुलं म्हटली की घेऊन जावा, मुलगी त्यांची सून म्हटली घेऊन जावा, मी ते पण प्रेग्नेंट होत्या, घेऊन जावा मशीन म्हटल्या. आणि त्यांची दोन्ही मुलं पण आत्तींची म्हटली की घेऊन जावा मिस्टरांची आत्ती. तर ज्यावेळी मशीन आणायला आमचे मिस्टर चार पाच मित्र घेऊन गाडी घेऊन त्यांच्या घरी गेले, घरी गेले मशीन आणायला, त्यावेळी ती आत्ती म्हटली की मशीन द्यायचं नाही आमचं म्हटली, द्यायचं नाही, दिलं तर परत इकडे आणायचं नाही असं तसं काय काय बरंच बोलल्या.
हं.
मग ते म्हटले त्यांची मुलं म्हटले आपल्या पण सुना शिकतील घरातल्या लेडीज, ते म्हटले नाही नाही मशीन काय द्यायचं नाही असं म्हटले.
हं.
मग आमच्या मिस्टरांना पण जरा वाईट वाटलं ना. मग त्यावेळेस त्या ते गाडी आणली होती त्यांना सांगितलं की मशीन न्यायचं कॅन्सल झालं. मग ते टेम्पोला गेला, त्यांचे मित्र चार पाच होते ते पण म्हणले, ते पण गेले. मग हे एकटी तिथून चालत आले. मग माझ्या मनाला खूप वाईट वाटलं खरं त्यावेळी की असं एवढे लांब माझे मिस्टर म्हणजे टेम्पो घेऊन गेले, चार पाच मित्र आहेत आणि त्यांच्यासमोर त्या म्हटले की मशीन द्यायची नाही.
हं. नाही
मग तिथून म्हणजे ते कॅन्सल झालं म्हटले ते आणि परत आले त्यांनी.
हं.
मग त्याच वेळी ह्यांनी खरं मला मिस्टरांनी, मी हाय त्या एका मशीनीवरच मी क्लास चालू ठेवला, खरं मी काही माझा क्लास हे केला नाही. खरं मला नंतर आमच्या मिस्टरांनी लगेच दुसऱ्या महिन्यात मला दोन मशीनी आणल्या एकाच वेळी. मिस्टरांनी म्हणजे मला खूप त्यांनी सपोर्ट केला आहे खरं. मग त्यांनी मला दोन मशीनी आणल्या, त्याच्यावर आता माझ्या चार ते पाच मशीनी आहेत.
तर मी आता मी तेव्हापासून खरं मी क्लास कधी माझे नेहमी चार असू दे, पाच असू दे, दहा असू दे, कधी पंधरा, कधी दोन दोन तीन तीन बॅच होत्या माझ्या. दहा ते बारा, बारा ते दोन, असं दोन ते चार, असं वेगवेगळ्या दोन तीन बॅच इतका सुद्धा मी क्लासेस घेतले.
हं.
तर मी तेव्हापासून मी माझा क्लास कधी बंद ठेवलेला नाही. असं एवढं कोरोना होतं की नव्हतं तरी पण माझा क्लास चालू होता. माझी शिलाई ही नेहमीच असते. आणि मी काय असं कुठं दुकान वगैरे घेतलंय, भाड्याने घेतलंय असं काय नाही.
हं.
मी माझ्या घरातच, मी माझ्या म्हणजे महत्व काय देते माझ्या घरच्यांचं सगळं बघून मग मी हे आणि हे पण मला पाहिजेच आणि ते पण मला, कारण ते बाहेर दुकानात जायचं म्हटलं कसं घरच्यांचं सगळं हे होतंय.
हं. हं. दोन्ही.
आणि मला कसं सगळं जिथल्या तिथं, म्हणजे आपल्या मिस्टरांना पण आम्ही कधी कधी जेवल त्यावेळेस गरम गरम करून द्यायचं, असं म्हणजे मुलांचं सगळं बघता बघताच मग मी हे पण करते.
व्यवस्थित सगळं. तर मग एका छोट्याशा खेडेगावातून तुम्ही इथपर्यंत एक संघर्षमय प्रवास करून इथपर्यंत पोहोचलात.
हो.
तर इ- तुमची ही शिलाईची आवड इतकी होती की तुम्ही लग्न झाल्यानंतर त्या दिवशी मशीन सुद्धा तुम्ही घेऊन आलात.
हो, मशीन.
तर ही आवड कशामुळे निर्माण झाली, नेमकं काय तो प्रसंग काय होता?
आवड म्हणजे कसं तेच की दहावी नापास झाले होते, मग घरी होते. मग पप्पा म्हणले इथं क्लासला मुली वगैरे जातात, बघ तू पण जात्या का?
हं.
मग मी जायचं म्हणजे मग माझ्या मनात म्हणजे जायला तयार झाले मी. परत आणि पप्पा म्हणले आता भावाला आमच्या बी सी एला ऍडमिशन घेतलं होतं, मग त्याला पैसे द्यावं लागणार रोज इस्लामपूरला, आणि बघ आता मग तिला राहून दे. मी म्हटले एक तर मला आता तुम्ही उभा म्हणजे जा म्हणून सांगितलं, मी तयार झाले, तुम्ही नाही म्हणतात. तर मी असं मनाला काय ठरवलं की त्यावेळी नाही माझ्या भावाला पंचवीस हजार फी भरायची होती बी सी एची ऍडमिशन.
हं.
त्यामुळे आमची परिस्थिती खूपच हे होती ना. तर आमच्या पप्पांनी कसं म्हणजे चुलत भाऊ सगळे असं म्हणजे खूपच आमचे पाहुणे वगैरे आहेत, मामा वगैरे शिक्षक आहेत, चुलत भाऊ सगळे. तर आमच्या पप्पांनी सगळ्यांना एक पाच पाच हजार मागितलं, एक पाच हजार रुपये द्या मुलग्याला फी भरायची आहे असं मदत.
हं.
तर आमची मी काय तुमचे पैसे परत देणार म्हटले, मागितले, तर कोणीही त्यावेळी दिलं नाही. सगळ्यांनी असं नाही हे नाही कारण असं बरेच कारण सांगितले त्यांनी.
हं.
असं एक जण तर असं उत्तर प्रश्न सांगितलं की पाच हजार मागितले, ते म्हटले आमच्याच मुलीला भरायला पन्नास हजार रुपये द्या, असं सुद्धा बोलले बरेच जण. असं तसं म्हणजे त्यावेळेस मी मनाला काय झालं, आपण काहीतरी केलं पाहिजे, कारण की आप कोण कोणाचं नसतं, हे माझं ते माझं, हे माझे मोठे आहेत, मला एवढे जण आहेत, खरं कोणीही कोणाचं नसतंय, शेवटी आपल्यालाच म्हणजे हे करायचं असतंय.
केलं पाहिजे. उभं राहायचं असतं.
त्यामुळे माझं एक म्हणलं आपण भले दोन रुपये कमवू दे पण ते आपल्या स्वतःच, म्हणजे कोणाच्या मी कसं रुबा मी तेवढे शिक म्हणजे हे करते.
हं.
आता खूप आमचे माझे भाऊ वगैरे शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, खरं मी रुबाबातच जगते. मी भले दहा रुपये तर कमवू दे कष्टाचं, खरं मी जगताना त्यांच्यासमोर म्हणजे रुबाबातच, जे माझं आहे ते माझ्या कष्टाचं आहे. मी कधी माझी अशी परिस्थिती असते मी कधीच कधी ओळख नाही तुम्हाला सांगतो, म्हणजे काय पण असू दे मी माझ्या ह्याच्यावरच हे करते.
हं. तुम्ही म्हणालात की आत्ती वगैरे तुमची कुट कुटुंबातली सदस्य होते ते तुम्हाला मदत करत नव्हते, पण तुम्ही आज स्वतःच्या पायावर उभं राहिलात आणि इथंपर्यंत आलात. लग्नाचा अर्धा खर्च सुद्धा तुम्ही शिलाई मशीनच्या कामातूनच केलात.
हो
तर घरच्यांचा सपोर्ट म्हणजे तुमच्या आईचा सपोर्ट हा तुम्हाला अ, जास्त होता.
हो मला सासूबाईंचं पण हो.
त्यानंतर लग्नानंतर तुमच्या मिस्टरांचा, सासूबाईंचा, तर कसा होता तो प्रवास?
म्हणजे माझ्या लग्नानंतर माझ्या मम्मी, लग्नाच्या अगोदर मम्मीचा वगैरे सपोर्ट होताच, पप्पा.
खरं लग्न झाल्यानंतर पण आमच्या सासूबाईंचा मला भरपूर सपोर्ट होता. म्हणजे मी घरीच असायचे, म्हणजे घरीच ब्लाऊज वगैरे शिवायचे, गिरायक येईल ती. मग आमच्या जाऊबाई, आमच्या सासऱ्यांचा सपोर्ट जाऊबाईंना वगैरे होता ना. मग त्यांच्या सासरे जाऊबाईंना हे लागलं डीएडला वगैरे घातलं. लग्न झाल्यानंतर त्या डीएडला जात होत्या. मग मी का फक्त घरातलं काम करायचं, तर मी घरातलं <laughs> सगळं काम करून मी शिलाई काम करायचे. भले मला रात्री एक वाजू दे, दीड वाजू दे, दोन वाजू दे, खरं मी ते करायचेच काम. खरं पण नंतर मला एक मुलगी झाली, म्हणजे दुसरं बाळ झाल्यानंतर पण वेगळे राहिल्यानंतर मी तो पण मी कधी बाहेर नव्हतो काय, म्हणजे बाहेरचं जग मला काय माहित नव्हतं कधीच नाही. मी कुठं गावाला जातानाच गाडीवर बसून जाईल एवढंच. नंतर मला ह्यातलं काहीही, मी आज पण वडगावला सुद्धा कधी एकटी गेले नाही का आले नाही. मग मी असंच ते प्रतीक्षा आडविलकर आहेत ना, त्यामध्ये असं माहिती म्हणजे आम्ही आमचं घर बांधायचं असं त्यांच्या तिथं राहिलो होतो. मग त्याच वेळी त्यांचं लग्न झालं, माझी ओळख झाली, म्हणजे इतकी म्हणजे मैत्री यांची झाली की त्याच मला फोन वगैरे करायच्या, विचारायच्या असं तसं. मग मला लहान मुलगा झाला. मुलगा माझा एक दोन चार पाच महिन्याचा असेल, पाच ते सहा महिन्याचा. मग त्यांनी त्यांच्या गल्लीमध्ये डायमंड चौक म्हणून आहे त्यांचा, त्यांच्या गल्लीमध्ये असं हिच्या स्पर्धा होत्या, ते दुर्गामाता बसवत नाहीत का, दुर्गामाता बसवली, त्यामुळे त्यांनी ती स्पर्धा ठेवल्या तिथं, म्हणजे असं छोटे छोटे स्पर्धा वगैरे ठेवल्या आणि ते गरबा वगैरे खेळत होते. मग त्यांनी मला फोन केला, तुम्ही भाभी बघायला या मुलींना वगैरे घेऊन तुमच्या. तर म्हटलं मी कधी बाहेर गेलेलो नाही, त्यामुळे मी आमच्या सासूबाईंना पाठवते मुलींना वगैरे घेऊन. मग आमच्या जाऊबाईंच्या माझ्या मुली वगैरे घेऊन आमच्या सासूबाई गेल्या बघायला. मग आमच्या सासूबाईंनी खरं मला ह्या इथं पण आमच्या सासूबाई का तुम्हाला खरं सांगतो, मग त्यांनी मला फोन केला, बघ काय नाही तू ये इथं बाळाला घेऊन ये, मी बाळाला घेऊन बसते आणि तू खेळ म्हटल्या मला त्या, तू खेळ म्हटल्या तिथं. मग मी पण म्हणजे हे झाले. मग आमच्या मिस्टरांना सांगितलं की आम्हींचा फोन आलाय आणि या म्हणायला लागल्या. आमच्या मिस्टरांचं पण काय म्हणजे मला नाही होय असं काय बोलले नाही, कारण की मम्मी आम्हीही सांगितलं त्यांच्या. मग गेले मी खेळलो, त्या घेऊन बसल्या बाळाला, आम्ही खेळलो वगैरे. मग तिथं त्यांनी ह्याच्या स्पर्धा ठेवल्या होत्या, उखाणे स्पर्धा. म्हणजे मला लग्नाच्या अगोदरपासून म्हणजे आवड होती, म्हणजे उखाणे स्पर्धा म्हणजे असं बघून नुसतं असं लग्नात पण मी असं उखाणे वगैरे भरपूर घ्यायचे, लग्नाची गाणी म्हणतात ते, बारशाची गाणी वगैरे असं खूप आवड असं म्हणजे होती मला त्याबद्दल. मग ते मी उखाणे वगैरे घेते त्यांना माहिती होतं. मग ते म्हणल्या आमच्या जाऊबाई सासूबाई ते म्हटल्या की काय नाही तू जा स्पर्धेमध्ये, तिथे कसं एका मिनिटात म्हणजे किती उखाणं होतात असं त्यांची स्पर्धा होती. मग त्यांच्या गल्लीतल्या सगळ्यांनी प्रॅक्टिस केलं होतं. तर माझं काही प्रॅक्टिस नाही काय नाही, मी आपलं मला म्हटले घे ना तुला येतं दुकान, मी मला त्यांनी प्रॅक्टिस केलंय, मी कसं हे करणार. मग ते ते म्हटले की नाही घे तू. तर त्या सगळ्यांनी प्रॅक्टिस केलेलं असताना त्यांचं एका मिनिटामध्ये दोन तीन चार एवढेच उखाणे झाले, माझे नऊ उखाणे झाले एका मिनिटात. मग त्यावेळी त्यावेळी मला त्यांना म्हणजे पहिला नंबर माझा आला तिथं, मला असं गिफ्ट वगैरे भेटलं. परत त्यांनी रांगोळी स्पर्धा घेतली होती. मग आमच्या जाऊबाई रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेतला, त्यांचा नंबर आला. मग त्यांनी पाककला स्पर्धा ठेवली होती. मी जवळजवळ पौष्टिक आहार बत्तीस प्रकार बनवले होते. असं तीन ताटे छोटे छोटे वाटे असं असं तीन ताटं भरले होते.
म्हणजे त्यामध्ये पण माझा नंबर आला होता. म्हणजे मी तेव्हापासून बाहेर पडले. मला बाहेर पडणं म्हणजे तू आमच्या सासूबाईंच काय म्हणत होता, ती कशी बाहेर आहे असं तसं, तू पण काहीतरी शिक, तुला पण बाहेरची ओळख होऊ दे, बाहेरच्या जगाची, तू पण बाहेर पड, तुला पण असं म्हणजे आमच्या खरं सासूबाईंनी मला खूप सपोर्ट केला त्या.
हं. म्हणजे बऱ्याचदा सासूबाई ह्या अडवत असतात गोष्टींसाठी, पण तुमच्या आयुष्यात हा
हो हा, खरं नाही, आमच्या सासूबाईंनी मला खूप सपोर्ट केलाय. हो हो, खूप खूप सपोर्ट केलाय. नाही तू शिक, तू पण बाहेर पड, तुला पण बाहेरचं जग हे झालं पाहिजे. सासूबाईंनी मला खूप हे केलं.
हा संघर्षमय प्रवास अ, बघितला तर तुमचा खूपच लहानपणापासून आतापर्यंत खडतर प्रवास करत तुम्ही आज इथवर आलात.
हो,
तर हे यशाची पायरी तुम्ही आता चढताय. एक शिवण क्लास शिकता शिकता तुम्ही आता दुसऱ्यांना सुद्धा शिकवताय.
शिलाई क्लासेस चालू. हो,
तर मागे वळून पाहिल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, काय सांगाल?
नाही आता मी एकदम मागे तर खूप म्हणजे हे स्ट्रगल झाले, त्यामुळे आता मी खूप सक्षम आता मी स्वतःच्या पायावर म्हणजे हे झाले. आणि माझ्याकडे शिकणाऱ्या मुलींना पण मी सांगते बायकांना, काय नाही तुम्ही दोन रुपये कमवा, काहीतरी तुमच्याकडं असलं पाहिजे तरच आपल्या म्हणजे हे आहे.
हं.
भले दहा रुपये असू दे ते तुमच्या स्वतःचे, आज घरी काय आलं दारावर तुम्ही स्वतःजवळच घेऊ शकताय.
हं. घेऊ शकतो.
त्यामुळे मी बायकांना पण सांगते तुम्ही काहीतरी करा.
हं.
म्हणजे मी त्यांना सांगते की तुम्ही पण काहीतरी शिका, थोडं का होईना. बाहेर एखादा दीडशे दोनशे अडीचशे असला तर तुम्ही शंभर दीडशे पासून सुरुवात करा, शंभर पासून, खरं तुम्ही काहीतरी करा.
हं.
त्यामुळे मी तर आता सक्षम झालेले आहे माझ्या स्वतःच्या ह्याच्यावरती. आणि मी प्रत्येकाला तेच सांगते, तुम्हीही तुमच्या पायावरती उभं राहावा, की म्हणजे त्यांनी द्यावं मग आपण हे करावं. आपल्याला एखादी वस्तू आवडली तर त्यांनी द्यायचं मग आपण घ्यायचं, असं काय तुम्ही हे राहू नका.
आपण घ्यायचं. म्हणजे आता ती परिस्थिती पण राहिली नाही की आपण कुणावर तरी डिपेंड राहू शकतोय.
हा
स्वतःच स्वतः आपल्याला आता करावं लागतं.
हो,
तर आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
म्हणजे सक्षम फाउंडेशनची म्हणजे मी आभार व्यक्त करते की त्यांनी मला इथंपर्यंत पोहोचण्या, म्हणजे मला पण ह्यातलं काही नसतं.
हं.
आम्ही ते प्रतीक शाळेत होतं, त्यांनी मला हे सांगितलं की असं असं फाउंडेशन सक्षम फाउंडेशन वडगावमध्ये आहे ना, आपण असं सभासद वगैरे व्हायचं असं तसं. कारण की मी कुठल्याही बचत गटामध्ये वगैरे नाही, असं म्हणजे बाहेरचं आम्हाला असं काही हेच नाही हो.
हं.
आणि आमचा समाज एक असा आहे की इतकं म्हणजे बुरका सगळं तुम्हाला माहित आहे. आणि एके घरात असं आहे की घोषा घरांना स्वतःचे आई वडील जरी आले तर त्या मुलीनं बाहेर त्यांना भेटायला यायचं नाही, असा आमच्याचा समाज आहे.
हं. हं. हं.
म्हणजे त्यासल्या ह्याच्यात पण असं आमच्या सासऱ्यांनी मला म्हणजे आम्हाला किंवा आमच्या सासूबाईंनी मिस्टरांनी भरपूर सपोर्ट आम्हाला केला, म्हणजे तुम्ही हे करा, म्हणजे काहीतरी तुम्ही करताय खरं.
हं.
आमच्या मिस्टरांनी कधीही मला म्हणजे नाकार, म्हणजे तू हे करतेस ना कर, खरं म्हणजे असं हे केलं.
स्वतःच स्वतः.
त्यामुळे असं म्हणजे मी व्यवस्थित हे आहे. म्हणजे आमच्या समाजात बरेच असं असे प्रकार आहेत की बाहेर पडायचं नाही अजिबात बुरक्यातनं, म्हणजे आमचं काय बुरका वगैरे असते, बुरका ओढणी हे असं सगळं असते, खरं बाहेर जायचं नाही, हे करायचं ते करायचं नाही.
हं. हो. हं. हं.
खरं आमच्या मिस्टरांनीही मला कधीच अडवलं नाही आणि आमच्या सासूबाईंनी पण मला कधीच आवडलं. उलट आमच्या सासूबाई मला सपोर्ट करतील बाहेर कुठे जायचं असलं, तू हे नाही हे घाल, हे कर ते कर, असं गजरात आणून देणार, म्हणजे हे तर करणार.
हं.
मी काय तर आवरायला लागले तर मला म्हणणार म्हणजे तू आपण मुलांचं करणार, मी बाहेर कुठून आले तर मी हे भांडी करत होते हे करते, म्हणजे तू आवर तू जा, असं सासूबाईंचं म्हणजे भरपूर मला हे झालं.
हं.
आणि या सक्षम फाउंडेशनची म्हणजे मी इतकी आभारी आहे की इथून मध्ये मला हा दोन हजार पंचवीसचा पण पुरस्कार भेटला. म्हणजे म्हणजे मी आयुष्यात काहीतरी असं असं मला ते खूप म्हणजे हे सक्षम फाउंडेशन बद्दल आभारी म्हणजे त्यांची हे.
केलंय. हं.
आयुष्याचा तुमचा हा संघर्षमय प्रवास आज तुम्ही इथं या व्यासपीठाच्या माध्यमातून शेअर केला. त्याचबरोबर लहानपणापासून आतापर्यंत तुम्हाला अ, कसा प्रवास होता किंवा शिवणकामाबद्दल तुमची आत्मीयता किती होती, हे सगळं या प्रवासातून तुम्ही उलगडलं आणि तुम्ही आज इथं आलात त्याबद्दल धन्यवाद आणि पुढील आयुष्यासाठी खूप शुभेच्छा. Thank you.
Thank.